अखिल भारतीय आदिवासी विद्यार्थी विकास परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीने स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन मेळावा मोठ्या उत्साहात यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे समाजभूषण भीमराव हत्तीआंबिरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलाय. अखिल भारतीय आदिवासी विद्यार्थी कल्याण परिषद महाराष्ट्र राज्य व स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी बांधव यांच्या संयुक्त विद्यमाने यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संबोधी अकॅडमी छत्रपती संभाजीनगरचे संचालक समाजभूषण भीमराव हत्तीआंबिरे यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे उद्घाटक अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्लीचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लक्कीभाऊ जाधव हे होते. तर यावेळी पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, the winners academy संचालक बाळासाहेब शिंदे, परिषदेचे युवा प्रदेश अध्यक्ष गणेश गवळी, धनंजय आकात, कपिल हांडे, चेतना मोरे, डॉक्टर सतीश पाचपुते, पवनराजे सोनवणे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत उपस्थित मान्यवरांनी संवाद साधला. या कार्यक्रमाचं आयोजन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र राज्याचे प्रदेश विद्यार्थी सचिव दत्ता खराटे, नागेश मोहेर, अजय बोरकर, परमेश्वर खुपसे, दत्ता इंगळे, निसर्गच गरोळे, अमोल ससाने आदींच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीआंबिरे यांनी आपल्या भाषणातून मोठ्या प्रमाणात जमलेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
ते सगळे प्रशिक्षणार्थी एकत्रित आले पाहिजे आणि काही प्रमुख अतिथी आणि काही विद्यार्थी याचा संवाद झाला पाहिजे. कारण आजकाल संवाद कमी झाले. नवरा बायकोचा संवाद होत नाही, मुलाचा वडिलाचा संवाद होत नाही, थोडा झाला तर आईचा आणि मुलीचा संवाद होतो. सगळीकडे वातावरण विसंवादाचं आहे आणि त्या विसव विसंवादाचं वातावरण होण्यासाठी तुमच्या हातातलं मोबाईल पण कारणीभूत आहे. म्हणून मी संबोधीचे स्टुडंट असतील तर मी नेहमी म्हणत असतो, मोबाईल जितका चांगला आहे तितकाच मोबाईल वाईट पण आहे. मोबाईलमध्ये नेटमध्ये सगळं तुमचं जग आहे. एका मिनिटात तुम्ही शोधू शकता जगात काय चाललंय आणि दुसऱ्या मिनिटामध्ये दुसरी चॅटिंग करायला लागलात. हांडे सरांनी छान सांगितलं की मी फक्त थंब मारा, मी पण सांगितलं थंब मारा आणि सिद्धार्थ गार्डन जवळ आहे, पुन्हा चार तासानं या. हे तुम्हाला करायला संधी आहे. फक्त मिळालेल्या बहात्तर हजार रुपयामध्ये तुम्हाला या शासनाने मग विकत घेतलेलं, तुमच्या सगळ्या योजना बंद होऊन जातील बहात्तर हजार मध्ये.
बहात्तर हजार घेऊन सहा महिन्याला शासनाकडून बहात्तर हजार घ्यायचे की महिन्याला शासनाकडून बहात्तर हजार घ्यायचे हे तुमच्या हातात आहे. आणि त्याच्यासाठी प्रयत्न, मेहनत, जिद्द, कष्ट सगळं करायचं. मी अनेकदा सांगतो, युनिक अकॅडमीचं मत वेगळं असेल, दुसऱ्या अकॅडमीचं वेगळं मत असेल, पण मित्र हो, अकॅडमी, प्रशिक्षक या सगळ्याची गोळाबेरीज केली तर फक्त पंचवीस टक्के. काय नाही, पुस्तकं देतो आम्ही, ज्ञान देतो, शिक्षक शिकवतात इकडून तिकडून, पंच्याहत्तर टक्के तुम्हाला करायचं तर यश मिळणार. अकॅडमीच्या नका भरोशा राहू. अनेक सरांनी फार थोड्या विषयाला हात घातला, त्यांना बोलायचं होतं पण सोडून दिलं. काय बार्टीच्या माध्यमातून एकेकाळी पोलीस प्रशिक्षण सर तुम्ही तर आता चार तास दोन महिन्याचं होतं, आता दोन महिन्यामध्ये कुठं पळेल, काय होईल? आम्ही भांडलो, तीन झालं, तीनचं चार झालं, चारचं आता सहा झालं. बार्टीच्या एकदा सगळ्या संस्थांची बैठक झाली, तिथे एक परिहार नावाचे महासंचालक होते, फार खंबीर होते ते, आदिवासीमध्ये बरंच वाटोळं करून गेले. त्यांनी अशी अट टाकली की पंचवीस टक्के विद्यार्थी, तीन महिन्याचं सर ट्रेनिंग, किती महिन्याचं? तीन महिन्याचं ट्रेनिंग घेऊन पंचवीस टक्के तुमचा सक्सेस रेट असला पाहिजे तर संस्था पुढे जाईल, नाही तर बंद. मोघे साहेब ते जरी आदिवासी असले, साहेबांचे जवळचे असले तरी ते सामाजिक न्यायाचे मंत्री होते. आणि नाशिक येथे आमच्या सगळ्या संस्था चालकाची बैठक घेतली. मी आता आपल्याला कसं थोडंसं कार्यकर्ता म्हणून आलेलं डेअरिंग असतं, मी लगेच उठलो, सर एक विचारू का? सगळं ऐकून घेतलं आम्ही त्यांचं, असं करा तसं करा. सर मी म्हणलं तीन महिने ट्रेनिंग दिल्यावर पंचवीस टक्के नोकऱ्या मिळतात अशी भारतात तर संस्था मला दिसली नाही, अमेरिकेत असली तर सांगा म्हणलं सर. ते परेशान झाले. मी म्हणलं सर तीन महिन्याच्या ट्रेनिंग मध्ये पंचवीस टक्के कसा काय रिझल्ट येऊ शकेल सर? मग त्यांनी ते तीन महिन्याचं सांगणे म्हणजे हे सगळे आमच्या सतीश डॉक्टर सतीशरावची जी खंत होती, तळमळ होती, ती माझी पण खंत आणि तळमळ आहे. पण मित्र हे सगळे या आपल्या सगळ्या योजनांसाठी झारीचे शुक्राचार्य बसलेले आहेत. आदिवासीचं आदिवासीला, दलिताचं दलिताला मिळतच नाही. देशाला स्वतंत्र मिळून किंवा भारतीय प्रजा स्वतंत्र मिळाल्यानंतर प्रजासत्ताक सव्वीस जानेवारीला पन्नासला मिळालं, पंच्याहत्तर वर्ष झाले. या पंच्याहत्तर वर्षाचं आपण अवलोकन मागे जाऊन केलं तर आदिवासीला दलिताला काय मिळालं? एक अरविंद चावरिया नावाचे डी I G आहेत पुण्यामध्ये, त्यांनी सर परभणी येथे पारध्यांचा मेळावा घेतला होता. त्याचं त्यांच्यात काम आहे त्यांचं. आणि मग मलाही खूप, मी तर परभणी पारध्यांचा नेता आहे, त्यांची सगळी दुःख आर आर पाटलाकडे मीच भांडलं होतं. मला सांगा हो तुम्ही प्रांजळपणे, कोणाला चोरी करा वाटतं आनंदाने? वाटतं का चोरी करेल माणूस? या पंच्याहत्तर वर्षात त्याला दोन वेळाच्या अन्नाची व्यवस्था या सरकारने केली नाही म्हणून त्याला चोरी करावं लागतं. पारधी समाजाचा माणूस चोरीतून बाहेर पडायचा जरी ठरवलं पाचपुते सर, तरी छत्रपती संभाजीनगरला एखाद्या आमदार खासदार किंवा कलेक्टरच्या घरी चोरी झाली आणि आरोपी सापडत नसला, खरे आरोपी राजस्थान गुजरातला जातात आणि लोकांचं प्रेशर असतं म्हणून माझ्या पारधी बांधवाला तिथं पकडलं जातं. त्याची इच्छा असली तरी त्याला ही व्यवस्था त्याला त्याच्यातून बाहेर पडू देत नाही. म्हणून चावरिया साहेबाच्या ते सभेत सांगितलं की एखादा माझा पारधी बांधव, आदिवासी बांधव मृत्यूच्या शय्येवर आहे, मृत्यूच्या शय्येवर त्याच्या त्याने जीवनाचा हिशोब केला आणि त्याला काय मिळालं हे जर आपण तपासलं पाचपुते साहेब, तर त्याच्या अंगावर सगळीकडे पोलिसांच्या माराचे वळ याच्यापेक्षा काहीच नसतं. सगळी परिस्थिती बदलण्यासाठी आज पाचपुते सारख्या साहेबांसारखे काही माणसं, सातपुते साहेबांसारखे माणसं किंवा मध्ये झिरवळ साहेबांनी वगैरे अत्यंत पोटतिडकीने प्रश्न मांडला. साडेबारा हजार आदिवासीच्या साडेबारा हजार जागा लाटणाऱ्या बोगस लोकांना या सरकारने जेलमध्ये घालायचंय, पण ते आहेत कुठं? त्यांची जागा कुठे आहे? साडेबारा हजार लोकांची जागा कुठे आहे? कुठे जागा त्यांची? पण त्यांची जागा जेलमध्ये आहे. पण या सरकारने त्यांना तदर्थ पद्य म्हणून मान्यता दिली आणि साडेबारा म्हणजे आपण एखादी गोष्ट बोगस केली तर आपल्याला सरकार माफ करतं का हो? मग या साडेबारा हजार लोकांनी बोगस सर्टिफिकेट केलं म्हणजे चारशे बीसी केली की नाही? मग यांची जागा कुठे पाहिजे? मग हे लोक म्हणून उपसभा उपाध्यक्ष असलेल्या माणसाला सुद्धा मंत्रालयाच्या जाळीवर उडी मारावी लागते. या साडेबारा हजार जागा द्या आमच्या, पन्नास हजार जागा भरा.
आणि अत्यंत महत्वाचे मित्र आहे हो, जे जिता सतीशराव डॉक्टर साहेबांनी ज्याचा इथे उल्लेख केला, त्या संविधानामुळे आपण एकत्र येत आहोत. या संविधान भोगीमधले आदिवासी, दलित आदिवासी असोत, जय भीम असोत, या सगळ्या विद्यार्थ्याला सुद्धा एकत्र येऊ देत नाहीत. भविष्यामध्ये आपल्या सगळ्याला सोयी सवलती मिळवून घेण्यासाठी एकत्रितपणे लढा द्यावा लागेल.
तर एडीएनसोबत बोलताना आयोजक यांनी कार्यक्रमाचं उद्देश कथन केलं.
अ, सर, आजचा जे संवाद मेळावा आहे तो संवाद मेळावा अखिल भारतीय आदिवासी विद्यार्थी विकास परिषद व स्पर्धा परीक्षा करणारे सर्व विद्यार्थी यांच्या माध्यमातून आपण आजचा संवाद मेळावा आयोजित केला होता. आजचा संवाद मेळावा आयोजित करण्यामागचं कारण म्हणजे जे आदिवासी विद्यार्थी आहेत किंवा इतर समाजाचे विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्लासला क्लासेस करत आहेत व क्लासेस करून ते पुढचं कामही करत आहे. तर मला असं वाटलं की आमचे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भीमराव हत्तीआंबिरे साहेब यांच्याशी स सहज आमची चर्चा झाली की सर, एक आपला विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन मेळावा झाला पाहिजे, की सरांनी लगेच त्या गोष्टीला होकार दिला आणि लगेच आम्ही कार्यक्रमाची रूपरेषा ठरवली. तर मला असं या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे, जे आदिवासी विद्यार्थी आहेत, जे आदिवासी विद्यार्थी खेड्यापाड्यातून इथं आलेले आहेत, त्यांनी खरंच त्या टी आर टी एचा असेल किंवा अजून कुठल्या ज्या स क त्याला योजना आहेत त्या योजनेचा लाभ घेऊन आपलं नाव व आपल्या आईवडिलाचं नाव कुठंतरी देशपातळीवर गेलं पाहिजे व त्यासोबत त्यांच्या संस्थाचालकाचं नावही गेलं पाहिजे की या संस्थेकडून शिकवलं, जसे आमचे भीमराव हत्तीआंबिरे सर आहेत. हा आमचा उद्देश होता. आमच्या कार्यक्रमाला आज भरभरून प्रतिसाद भेटला आहे, त्याबद्दल भीमराव हत्तीआंबिरे सर यांना आम्हा यांनी आम्हाला हॉल अवेलेबल करून दिला, सर्व गोष्टी आम्हाला त्यांनी दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार करतो. आणि या असे क्रा कार्यक्रम यापुढे आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली लाभू आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा कसा बेनिफिट होईल यासाठी आम्ही भविष्यामध्ये नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
तर डॉक्टर सतीश पाचपुते यांनी एडीएनसोबत बोलताना अखिल भारतीय आदिवासी विद्यार्थी विकास परिषदेच्या धोरणांविषयी अधिक माहिती दिली.
मुळात या ठिकाणी आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या माध्यमातून मुलांना पोलीस भरती संदर्भात आपल्या औरंगाबाद स- छत्रपती संभाजीनगर येथे पाच अकॅडमीच्या माध्यमातून शिक्षण दिलं जाते आणि त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये पण विविध जिल्ह्यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, स्पर्धा परीक्षेमध्ये टिकण्यासाठी आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेने चांगल्या प्रकारे उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे.
पण इथे सर्व विद्यार्थी यांनी एकत्रित येऊन त्यांच्या काही समस्या असतील त्यासाठी हा संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की या प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून मुलं तर रात्रंदिवस अभ्यास करत आहेत, पण त्यांच्या ज्या आदिवासींच्या रिक्त जागा आहेत त्या शासन कधी भरणार हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदिवासी विशेष पदभरतीच्या माध्यमातून साडेबारा हजार ज्या जागा आहेत ज्यामध्ये गैर आदिवासींना त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे, त्या जागा रिक्त होणं पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि आदिवासींचा जो बॅकलॉग आहे जवळपास पन्नास हजार जागा अजूनही शासन या ठिकाणी भरत नाही, या संदर्भात आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये तीव्र अशा प्रकारचा असंतोष या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून या सर्वांच्या माध्यमातून हा या ठिकाणी जो संवाद मेळाव्याच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी त्यांचे विषय या ठिकाणी मांडलेत. त्याच पद्धतीने हा जो सहा महिन्याचा जो कालावधी आहे यांच्या प्रशिक्षणाचा तो फार अल्प आहे. आज ज्या माध्यमातून अनेक स्पर्धा परीक्षेला विद्यार्थ्यांना सामोरे जावं लागतं, दऱ्याखोऱ्यातील मुलं आहेत, भूमिहीन मुलं आहेत, ज्यांचे आईवडील आजही ऊस तोडीला या ठिकाणी जातात, कापूस वेचणीला जातात, वीट भट्टीचे कामगार म्हणून त्यांचे आईवडील आहेत, त्या विद्यार्थ्यांना फक्त सहा महिन्याचं प्रशिक्षण हे फार अल्प आहे. त्या विद्यार्थ्यांना कमीत कमी दीड वर्ष अशा पद्धती जर एक बॅच जर चालली तर निश्चित जो शासनाचा जो उपक्रम आहे की ज्या माध्यमातून आदिवासी विद्यार्थी मुख्य प्रवाहात येण्यासाठी तो निश्चितच सफल होईल. आणि या पद्धतीने आम्ही शासनाला विनंती करतो की अशा पद्धतीने एक चांगला विधायक उपक्रम घेऊन या विद्यार्थ्यांना जर कालावधी वाढवला तर आणि त्यांच्या रिक्त जागा जर भरण्यात आल्या तर हा चांगला उपक्रम या ठिकाणी आम्ही समजतो. यामध्ये जे आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेचे अनेक विद्यार्थी आहेत त्यामध्ये एक आठ दिवसापूर्वीच हिंगोलीमध्ये चर्चा आम्ही विद्यार्थ्यांसोबत या ठिकाणी झालेली आहे. ते लगेच आंदोलनाच्या संदर्भामध्ये शासनाला या एक धरणे आंदोलनाच्या स्वरूपामध्ये ते करणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये जे विविध विद्यार्थी आहेत, सर्व संघटना आहेत, आदिवासी ज्या संघटना आहेत, सामाजिक संघटना, त्यासुद्धा यामध्ये प्रामुख्याने पुढे येऊन या रिक्त जागेसंदर्भात आज या विद्यार्थ्यांसोबत चर्चा केल्यानंतर पूर्ण विद्यार्थ्यांचंही एकमताने या ठिकाणी निर्णय झाला की ज्या रिक्त जागेसाठी वेळ प्रसंगी आपण आंदोलनही करू, अशा पद्धतीने सगळ्यांच्या मतीनं या ठिकाणी सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी त्यांच्या भावना तीव्र या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.